शहापूर तालुक्यात पंचायत समिती निवडणूक व ठाणे जिल्हा परिषद निवडणूक लवकरच होणार आहे. तालुक्यामध्ये महायुती व महाविकास आघाडी लढणार आहे. शहापूर तालुक्यात असणाऱ्या छोट्या पक्षांची तिसरी आघाडी तयार करून जनतेसमोर पर्याय ठेवण्याची गरज आहे. सध्या निवडणुकांमध्ये पैसा हे सर्वास दिसत असून सत्ताधारी पक्षाकडे उमेदवारी घेण्याचा कल दिसत आहे. यामुळे अभ्यासू, अनुभवी, प्रशासनाचा ज्ञान असलेले उमेदवार पैसे नसल्याने निवडून येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. ही बाब चुकीची असून ती शहापूर तालुक्यात खोडणे गरजेचे आहे. यासाठी शहापूर तालुक्यातील छोटे पक्षाची बैठक आयोजित करण्यात आली. यामध्ये कुणबी सेना, बहुजन विकास आघाडी, संघर्ष सेना, बलिराज सेना, भाकप, वंचित, माकप, बसपा या छोट्या पक्षांचे अध्यक्ष एकत्र येऊन याबाबतची औपचारिक चर्चा बुधवारी नोव्हेंबर एकोणतीस रोजी सकाळी अकरा वाजता शहापूर रेस्ट हाऊस येथे करण्यात आली. यावेळी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष योगेश हजारे, संघर्ष सेनेचे अध्यक्ष हरिश्चंद्र पाटील, सीपीआयचे आत्माराम विशे, मधुकर उबाळे, बळीराज सेनेचे जिल्हा अध्यक्ष वसंत भेरे, तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे, कुणबी सेनेचे योगेश निकुर्ते, अशोक निमसे उपस्थित होते. या बैठकीचे आयोजन योगेश हजारे यांनी केले होते.